नमस्कार मैत्रिणींनो, तर स्वागत आहे माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओ तुम्हाला मी बंद कशा पद्धतीने बनवायचं आहे ते सांगणार आहे. तर मी ते 15 ते 16 इंच उंची कपडा घेतलेला आहे आणि रुंदी आहे 1.5 इंच. अशा पद्धतीने जेवढा कपडा आहे तेवढाच मी गोदडे शिवतात ना ती दोरी घेतलेली आहे, जाड अशी रील सो बारीक बारीक दोरा घेतलेला नाही, जाडसर आहे तो. आता डबल ठेवलेला आहे कपड्यावरती आणि शिलाई मारून फोल्ड करून साईडला शिलाई देत आहे कपड्याला, दोरीवरती शिलाई देत नाही. दोरीच्या साईडनेच कडेकडेने शिलाई द्यायची आहे, दोरीवरती शिलाई येऊ द्यायची नाही. तर बघू शकता जशा पद्धतीने मी देत आहे तशा पद्धतीने द्यायची आहे. कपड्यापेक्षा थोडीशी जास्त दोरी राहू द्यायची, म्हणजे पलटी करताना आपल्याला अवघड होणार नाही याच्यासाठी. बघू शकता अशा पद्धतीने आता एक्स्ट्राचा जो काही कपडा आहे तो मी कट करत आहे. तर आता पलटी करून घेते, अलगदपणे खेचायचं आहे आपल्याला दोरीला. बघू शकता कशा पद्धतीने थोडंसं पलटी कपडा थोडं मध्ये पलटी करून घ्यायचं, म्हणजे लवकर तुमचा कपडा बंदचा कपडा जो आहे तो बाहेर निघेल त्याच्यासाठी. बघू शकता अशा पद्धतीने अलगदपणे खेचायचं आहे. तर बंद जो आहे तो आपोआप बाहेर येईल. खूप छान पद्धतीने हा बंद बनवून तयार होईल. तर एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. जे नवीन आहेत त्यांच्यासाठी तर हा खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ असेल, बघू शकता. तर अशाच पद्धतीने मी दोन बंद तयार केलेले आहेत. तर आता लटकन बनवत आहे त्याच्यासाठी. तर इथे दोन कपडा घेतलेले आहेत, 3 इंच उंची आणि 3 इंच रुंदी दोन्ही सेमच आहेत. आता त्रिकोण शेपमध्ये बनवून आता त्याला मी बंदला लटकन बनवत आहे. बघू शकता अशा पद्धतीने. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.